सव्वा सातला तिथं इथे काळोख आहे आणि तिकडे आता आम्ही कुठे करणार आहे ना पार्टी ते पण माहीत नाही. सस्मित बोला ना आता.
तुझं आणि ते कॉलेज स्पेलिंग येतं का?
मुरलो मुरासो टाकू काय?
नाही टाकायचं, तो बागडे काढायचं बाहेर.
पहिला शेफ आहेस तू सुजाल.
हो नको, तू बाजूच राहा.
बाहेर फक्त बाजूला रातकिड्यांचा आवाज येतोय आणि खाली इथे अशी बेडकं छोटी छोटी उड्या मारते. अरे सुजल, इथं आपण टोपाच्या खाली कडे ठेवली आहे ती का?
अरे कसं आहे माहिती?
नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता शुक्रवार आहे आणि संध्याकाळ झाले आणि आमच्या इथे गावच्या पोरांनी ना अनप्लॅन असं हे केलं आहे की chicken खाऊया, chicken biryani करूया आज. तर chicken biryani आज रात्री, म्हणजे आपण दुपारी chicken party केलेलीच, आता रात्री chicken biryani करणार आहे. जसं काहीच असं प्रीप्लॅन असं काहीच नाही, सगळं अनप्लॅन आहे. आणि इथं आमचा शेफ म्हणजे आमचा सुजल पण आहे, पार्थ, आणि आम्ही तिघंच इकडनं चाललो आहे. आणि सागर आता कामावरती आहे, तो येईल. पार्थ आता कॉलेजवरून आल्यामुळे त्याला पण आम्ही घेतो आहे आणि श्रवण आणि सुस्मित हे दोघं पण असतीलच. तर सगळ्यांना आम्ही आता काउंटर तर काढला आहे आणि आता तिकडे जाऊन तिकडे आम्ही सामान आणू. जागा वगैरे रात्रीची काही डिसाईड नाही, बघू जिथे काय भेटेल तिथे आम्ही करू, पण जेवढं दाखवता येईल ना तेवढं नक्की दाखवू. तर चला आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथून आम्ही तिघं चाललोय पावसला. पावसवरून सगळं सामान वगैरे आणणार आहे. बघू तिथे किती रुपयामध्ये होतं. आता इथे पावसला मी आलेलो, chicken घेतलंय. 500 रुपये झाले चिकनचे, 210 रुपये दर आहे चिकनचे इथे. आणि बाकीच्या वगैरे ते मसाले आणि थंडा वगैरे घेतला आहे ते 400 रुपयाचा. ते 900 संपलेत, 1000चा काउंटर होता तर 100 उरलेत. त्याचा बघू पुढे. आता तिकडनं निघतो आम्ही. तर मित्रांनो, इथे इतका काळोख झाला ना, वाजलेत फक्त 7:15, पण काळोख बघ इथे किती झालं आहे. गावाला एक असतं की काळोख खूपच खूप आधी होतं, 7:15ला वगैरे. आणि उजेड बघाल तर सकाळी 6 वाजता एकदम प्रॉपर उजेड असतो इथे. 5:30-6ला असं कोवळं असतं, पण 6, 6:15 एकदम प्रॉपर असतं. पण आता 7:15ला तिथं इथे काळोख आहे आणि तिकडे आता आम्ही कुठे करणार आहे ना पार्टी ते पण माहीत नाही. जंगलात तर जाणार नाही, पण इथे कोणाच्या तरी असं अंगणात वगैरे बघू. खाली आता सागर वगैरे पण आलेत, तेच खाली सगळं आता गोळा हो, तिथेच मी चाललो आहे म्हणजे आमच्या अड्ड्यावरती. तिकडे आता डिसाईड करू कुठे करायची ते. सगळे तिकडेच पोरं आहेत, आपण तिकडेच भेटू डायरेक्ट.
हा, तू लक्षात ठेवा, 11,250.
हे बघा आम्ही इथे आता मळ्यात आलो आहे. तुम्हाला आता मळा तर नीट दाखवू नाही शकणार, पण ते बघ इथे गाडी जाते ना, तिथे रस्ता आहे, तिकडनं आम्ही तशी मळ्यात म्हणजे आम्ही इथे क्रिकेट वगैरे खेळतो आहे. इथे आम्ही आलो आहे. हे बघ इथे हे काय कॅनातून पाणी आणलं आहे. हे सगळं आम्ही रेशनवरून जे सामान आणलं ना ते सगळं आहे, टोप वगैरे आहे आणि ते लाकडं वगैरे आहेत. हे चिऱ्यात ना इकडचं इथे चूलसाठी बघतोय काहीतरी जुगाड. इथे आपल्यासोबत इथे सस्मित आणि श्रवण आहेत दोघं,
हाय हाय.
सागर पण आहे आणि पार्थ आणि सुजाल सामान आणायला गेलेत काहीतरी. इथे कढई पण आणलेली आहे आणि इथे आज घरनाच इकडे सगळी लेवण करून आणलेली आहे. हे का म्हणजे सगळे राखाडी वगैरे लावलेले आहे पूर्ण बाहेरच्या साईडला राखाडी आणि माती.
टोप काळा नाही का
हां, त्या टोप काळा होत नाही,
घासायला मुलांना त्रास नाही.
काळा तर होतो, लास्ट टाइम बघितला आपण, बरं पडतं घासायला. आपला शेफ पण आला इथे सुजाल.
धातुशे
हवं हवं हवं. आपण घराची धुया, आपण होलीच्या घराची धुया.
हा पण कॅन फुटलेला
ती चप्पल का तुझी?
आणि ह्याच्यावर झाकण कोण आणून पप्पा ह्याच्यावर
कशावर? त्याच्यात थोडी ना वर काय झाडं थोडी.
इकडे ना आता आमच्याकडे लाईटी कमी पडल्यात, मग आता माझ्याकडे पॉवर बँक आहे ती घेऊन चाललो आहे मी. म्हणजे ॲटलिस्ट एक छोटासा दिवा आणला सुजालने, तो तरी चार्ज होईल. तशीच गाडी घेऊन चाललो होतो माझ्या घरात, कारण आम्ही मळ्यात पार्टी करतो आहे. दोघांनी गाड्या तर आणल्यात सागर आणि सुजालने, पण आता घरी जाऊन दिवा हे आणतो.
कांदा कापणार तू काम करत
इथे पॉवर बँक घेऊन आलो आहे मी आणि इथे पार्थने चूल पण पेटवली आहे.
चूल पेटवायचा बादशाह.
हा भाई पार्थ एक नंबर.
बाबू बास ना
किती कापलं?
आणि हे दोन काप,
ते आम्ही खडा मसाला घेतला इथे.
हे बघ, हे दोन काप बस. एवढे काप, एवढे एवढे.
सागर,
चार ठेवून दे, चार
चार काप, चार राहू दे.
श्रवण आणि सस्मित कांदा कापायला चालू केला यांनी.
ठेवून दे, छोटे छोटे आहेत ना.
बारीक करतो आहे काय
हे काय तांदूळ धुवून ठेवले,
हो, तांदूळ धुवून ठेवले.
हे बासमती तांदूळ आम्ही आणले 1.5 किलो, धुवून वगैरे ठेवलेले आहेत बिर्याणीसाठी.
हा खडा मसाला आहे. काय रे,
इथे काय केलं आपण?
हे पाणी ठेवलंय गरम व्हायला.
अच्छा,
पाण्यात आता आपण खडे मसाले टाकूया.
ते काहीतरी आणलं सुजालने.
मीठ आहे, जास्त काय नाही.
अच्छा, <laughs> मीठ आणलंस काय? पहिला भात करून घेतो आम्ही. होत सगळा.
सगळा होतोय रे, पण पत्रावळ जड आहे ना रे, ते फाटते आहे.
अच्छा,
काय करतो?
जाऊ दे जाऊ दे, मस्त येलो वास.
काय होत
होय,
हे नक्की 2.5 किलो आहे ना काय?
कोण आणणार? मी तर नाही आणणार हा तुला आणू परत ओढू.
ते आम्ही chicken वगैरे धुवून घेतोय मस्तपैकी. याची पावडर,
मिरची पावडर, यस, रेड चिली पावडर,
शिवशन शिवून आग होते का बघ, आग होते का बघ. शिवून रड घरे जा, घरे जा, घरे जा. तू पण आता गेलं तर चालेल, पाणी आणून देऊन जावा.
ते पाणी आणा एकदा आणि बाबू
हां
काय त्याच्या संपू दे नंतर जा.
काय गरम मसाला,
गरम मसाला,
या का अजून
हे काय गरम मसाला?
chicken मसाला, chicken मसाला आहे हा.
अच्छा chicken मसाला, गरम मसाला झाला, chicken मसाला
हे सागर इकडे
दोघांनी वाटणी काढून
झाला, सगळं ते मिक्स करतोय. आज काम एकदम फुल पटापट चालू आहे आमची, कारण काळोख आहे.
पटकन घरी जायची काय
हां रात्री पटकन करायचे, कारण ह्यांना सकाळी कामाला पण जायचं आहे, कॉलेजला जायचं आहे सगळ्यांना.
बाबू
काय रे?
कामावर एकच जाणार माझा
चमचा घालू का?
आणि बाकीचे
मी कॉलेज जाणार उद्या.
तू भीक मागे
मी पण कॉलेजला. कोण बोला? सस्मित बोला ना आता.
हो तुझं आणि ते कॉलेज स्पेलिंग येतं का?
हो
बोल.
लवकर
केच्या पुढे काय येतो बोल. केच्या पुढे
केच्या पुढे बोल.
केच्या काय माहिती.
हा के ओ को एल.
सागर आला लसूण, आला लसूण पेस्टचे पॅकेट फोडून टाकलं सर्व.
इथे बघा गावचा रस्ता आहे, काय लाईटी वगैरे काहीच नसतात. ते बघ अशा गाड्या गेल्या की थोडी लाईट दिसते बस.
इधर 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 इधर.
शुभम दा कम here.
हे वरती चंद्र.
हे सगळं आलं लसूणच्या पेस्ट मध्ये आतमध्ये काय आहे की नाही?
आणि हवारा कट करता आणि कांदो कापून ठेव ना गोल की नंतर कापूया, नंतर
जायचा पॅकेट
नाही नंतरच कापतो, डोळा झोमते राहतात पूर्ण.
कापूया. आता माझे आडच झोपले दोन.
हा मला नको आधी करू, जाऊ दे, साईडला करते.
काय
हे शुभ जरा ह्याच्यात पाणी होत ना.
आपल्या शिव्या घाल, मग शिव्या घाल नाही तर काहीही बोल मग.
खरोखर
ए दही एवढा सपल आणि
बस
दही लई दही टाकला आपणच
राहून दे. लिंबू कसे आणतो मग?
हो बघ आधी भात बघ वर
बस
देवास कोण गेला आता?
विसरून जा.
पातू ह्या झालो मुरलो मुरासो टाकू काय
लसूण टाकायचं तो बागड्या काढायचं भात.
का?
काय भाजायचो ना तो. हा कच्चो ठेवायचो सगळं.
बागड्या तो काढायचं मुलं टाकू का विचार.
नाही अजून खाताय बघ, खाऊन बघ.
बघूया हातात दे.
थोडंसं कडकच लागतंय पाहिजे गडगडीत.
ते काय करतो आपण
आता chicken थोडंसं फ्राय करूया.
हे बघ यार आता
इथे एका साईडला भात चालू आहे, दुसरी चूल पेटवतोय पार्थ.
पातू त्याच्यात पण ठेवू लागलो
थोडंसं तर chicken fry करायचं चालू आहे इथे सुजलचं. किती काढतो प्रताप? दोन दोन तरी काढ.
हो काढूया.
इथे वर चंद्र आहे, इथे खाली आम्ही चूल पेटवली. हे सागर आणि पार्थ आहे, हे सुजल आहे. chicken जे फ्राय करायचं ते पीस वगैरे काढतोय. इथे घरं तर आहेत थोडीफार मळ्यात, बस, बाकी ते कोण नाही, पूर्ण सामसूम.
मी नाही ठेवणार आहे सागरला ठेवूया. भीती वाटतंय.
का
केवढी
हॅलो काका गेले.
याला शेफ आहेस तू सुजल. इथे आम्ही आता कढई पण ठेवली आहे.
झाडावर लिंबाच होता
तू पत्रावळ्या आण दोन तीन.
हाय सागर, झाला बाबा. ते भात थोडाफार शिजवला 80% आणि ते भात वगैरे आम्ही काढून ठेवतोय.
तू तू
अरे हा भाऊ नाही,
हो कुत्रेने ती हो कुत्रे दम ते रांगेत.
तू कुत्रू स्टोव आहे ते.
कुत्रे
ए शुभमदा इकडे दाखव.
उठता
चिकनचे पीस फ्राय करतोय पार्थ. तो एवढा कोणा ठेवला आहेस कलेजा एवढा मोठा? सागरने कापले ना?
हा
तू कापलास ना?
ए कॉलेज कुठे गेला बाबू?
कापला नाही तो, खय गेला?
तो मध्ये बरोबर.
अरे उचलता
कोण गेले ना ते काय आले
हो हो नको, तू बाजूच राहा. अरे एवढ्या लांब ना टाकता.
टाकताय
गेला सागर.
मारण्याचे व्हिडिओ मध्ये जाऊ काय.
हे तो तळतोय.
भात पण तळतोस की काय त्याचा?
एक नंबर तू
तळला.
जबरदस्त. हा बघ, थांब गरम वालच देते.
पायाखाली आहेत ना बेडकं आहेत छोटी छोटी, ती पण अशी उड्या मारतात. हे दिसतील का माहीत नाही. हे काय धुवून करतोयस?
मग हे मेले, ह्यांचा काय तो पण उपयोग नाही.
ताट
ए ए ए सागर
chicken fry केलेले इथे ठेवलेले आहेत, थोडेसे फ्राय केलेले आणि कलेजी फ्राय केली आहे
अरे मगाच फोन हातात पडली माझ्या रे.
काय
आणि इथे उरलेले आहेत ते.
बॅटरी.
हे बघ, इथे थोडं chicken आम्ही फ्राय केलेलं आहे आणि कलेजी पण येतात. भाई भारी झाले आडत.
आडं झाल्या.
हे chicken फ्राय केलेलं ना एक नंबर होतं. लास्ट टाइम तर ठीक होतं कारण ते आम्ही नॉर्मल टोपात केलेलं, आता कढईत आणि तेल पण चव एक नंबर होते आजची. तर आम्ही पुढच्या तयारीला लागलो आहे परत. मॅरिनेट केलेलं chicken घेतलं आहे मी. शेफ कुठे गेला आमच्या? आले शेफ आले.
म्हणून माझ जावंच लागता बाई. कोणी? अरे होत घे बाबू चमचे.
रात्रीची इथे बाहेर फिरायला मजा येते. पूर्ण असा सामसूम. इकडे आम्ही फक्त 4 जण आहेत, 4-5 जण. किती जण आम्ही? 3 4 5 6 जण. इथे आम्ही 6 जण आहेत फक्त, बाकी ते कोणच नाही. बाहेर फक्त बाजूला रातकिड्यांचा आवाज येतोय आणि खाली इथे अशी बेडकं छोटी छोटी उड्या मारताय.
चाल पेटल तरी.
ही लक्ष्मी देसाईची जागा ना.
हो आमची जागा ही. होय तू राणीच्या.
हसतो आणि वरून.
ए भेंडू
तर तिकडे आम्ही chicken शिजवत ठेवलं आहे, भात झाला आहे, थोडीशी लाकडं शिवरली आहेत, कांदे वगैरे आहेत, त्यानंतर कापू, लिंबू आणि ते पाणी.
दिसणार तू वाटत.
वेळा देतोयस राहू सस्मित, थांब देतोयस,
थांब राणीचा फालतू
प्रत्येकात
देल देल
तू पण घे.
शोम तुला हवा
म्हणजे थोडा आहे. हां टेस्ट दाखव सस्मित, तुला काय कळतं रे?
दाखव. चांगला आहे.
तुझ तो मीठ टाकतोय.
चांगला आहे म्हणता. तू काय विचारलं आधी त्यांना, अळणी आहे की हे आहे?
हा
अळणी आहे.
अळणी आहे, अळणी नाही अळणी आहे.
अल्नी.
तू बघ राणीच्या मला काय समजलं.
काय रे?
हां
गुड.
गुड.
टाक chicken टाका.
हे काय थोडासा भात और chicken.
थोडासा भात वरती chicken असंच टाकायचं ना?
एक काम कर, तू पण दात बाहेर काढून घे राणी तुझे ऑपरेशन करून.
हा टाक, बरोबर आहे, टाक.
चला भावा, ठेव ठेव फोन ठेव.
परत वरती भाताचा थर.
तसं एक एक चढवायचा.
3 मिनिट ओनली.
डावगण
काय बोलतो,
टाकू chicken.
खानवली.
डावगण खानवली भावा.
आम्ही असे थर बनवतोय, भात chicken, परत भात chicken.
ए बोल.
काय बोल.
नको आकडा विजवूया.
बस तेवढीच राहून दे.
अरे सुजल, इथं आपण टोपाच्या खाली कडे ठेवली आहे ती का?
अरे कसं आहे माहिती, डायरेक्ट त्याच्या कॉन्टॅक्ट होतो ना आगीचा आणि टोपाचा, जास्त फ्लेम पेटते, जास्त फ्लेम लागते, करपतं खालून.
हां,
त्यामुळे गॅसवर पण असंच करतात.
अच्छा.
गॅस हाय नाही तेव्हा पॅन ठेवतात.
तेव्हा काय ठेवतो आपण? कढईच.
आता पण पॅन ठेवला असता, पण पॅन नाही आता आपल्याकडे सध्या.
अच्छा हां, म्हणून कढई ठेवली आहे. आणि रिकामी कढई आहे ना?
गॅसवरती हाय फ्लेमवर ठेवतात.
अच्छा, आणि रिकामी कढई ना?
रिकामीकडे पाणी ठेवलं तरी चालतं.
आणि किती वेळ ठेवायचं?
2-3 मिनिटात होतं आता.
काय तू बोलतो, 2-3 मिनिटात?
हां, 2-3 मिनिटात.
एक नंबर ना भाई.
फक्त नीट जरा फ्लेम असेल तर.
अच्छा, इथे बिर्याणी बनतेच आहे, तोपर्यंत इथे सागर, पार्थ वगैरे सगळेजण कांदा वगैरे कापायला गेलात. एक मिनिट आलो.
शेवटी माझ्याच घरी जाणार.
आली chicken biryani. आता आम्ही इथे घेतोय जेवायला. आज लवकर झालं तरी दोन तास झालं. 7:30ला चालू केला, 9ला झालं इथे, 9 सव्वा 9ला.
म्हणून सगळी पहिली चूल विजवूया, आम्ही विजवतोय.
हा वा, झाली chicken biryani रे तयार.
भात परत चिकचिकीत झालं.
<laughs>
अरे याच्यात पीस बघ किती दिले.
हां बसा.
तिकडे जा, तुझं एवढा संपल का?
राणे लिंबूचं ताट नाही.
ते आम्ही चूल सध्या चालूच ठेवली आहे, कारण तिचा तो उजेड आहे, पण ती विजवायची होती, पण आता जेवण झालं की विजवू. ते आपली chicken biryani रेडी झाली आहे. chicken biryani आणि बाजूला कांदा लिंबू. हे सगळ्यांनी तर आज पण चालू केलं आहे.
थांबवतच नाही.
होय, सस्मित सगळा संपवा, संपवशील ना सगळा?
हो झाला सुद्धा.
इथे जेवण तर झालं सगळ्यांचं, एक नंबर होतं जेवण. थोडी बिर्याणी उरली आहे, त्यात नेल कोणतरी.
हे नाही करता.
आणि आता इथे चूल विजवायला घेतोय.
पण आमचा प्लॅन होत आहे. ना का खंय जाणार ना काय रे?
हां,
खंय तू टोप घासून झाल्याशिवाय बिर्याणी न्यायची नाही घराशी.
पण मार खायचो. तोप घास, तोप घास, तू पिशवी.
तू.
तर मित्रांनो, आजची बिर्याणी होती ना, एक नंबर होती. म्हणजे टेस्ट तर नॉर्मल असतेच, पण अशी ती ओपन एरियात रात्री म्हणजे काहीच नव्हतं आमच्याकडे. आणि तशी मॅनेज केली सागर, सुजाल, पार्थ सगळ्यांनी. आणि हे बघा एंड बघा, एका मित्राची सुजालचाच वाटतं मोबाईल घेतला आहे टॉर्च घेऊन, तर ही एंड करतोय. तर हा ब्लॉग मी ते संपवतोय. आता ह्याच्यात शक्य होईल तितकं जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण फुल धमाल मस्तीमध्ये हा ब्लॉग होता. तर भेटू अशा एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.